आता वाल्मिक कराड याच्या संदर्भात एक धक्कादायक बातमी आहे, ती म्हणजे वाल्मिक कराडनं एकदा नाही, दोनदा नाही तर तब्बल सहा वेळा खंडणी मागि-, मागितल्याची माहिती आहे. आवादा कंपनीकडे सहा वेळा त्यानं दोन कोटींची खंडणी मागितली होती. आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांचा या सगळ्या प्रकरणाच्या तपासात जबाब नोंदवला गेला आणि या जबाबात त्यांनी ही मागणी, ही माहिती जी आहे, हा खुलासा आहे तो केलेला आहे. वाल्मिक कराडनं आवादा कंपनीकडे तब्बल सहा वेळा खंडणी मागितली अशी माहिती आहे. आमिर हुसेन आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. आमिर, तब्बल सहा वेळा वाल्मिकनं खंडणी मागितलेली आहे, अतिशय धक्कादायक असा हा खुलासा आहे या जबाबामधला.
नक्की जर आपण बघितलं तर वाल्मिक कराडने एक नाही, दोन नाही, तब्बल सहा दहा खंडणी मागितलेली असं उल्लेख आहे तर त्या चार्जशीटच्या कागदावर करण्यात आलेला आहे. वाल्मिक कराडने आवादा कंपनीकडे एक वेळ नाही तर तब्बल सहा खंडणीची मागणी समोर आलेली आहे. आवादा कंपनीचे प्रमुख अधिकारी जे होते सुनील शिंदे यांच्या जबाबात ते उल्लेख आहे, सुदर्शन घुले, संतोष देशमुख यांना तब तुला बघून घेऊ, जीवन सोडणार नाही अशी सुद्धा धमकी देण्यात आली होती या जबाबात आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण जर बघितलं तर अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस, अकरा नऊ दोन हजार चोवीस, आठ दहा दोन हजार चोवीस, सव्वीस अकरा दोन हजार चोवीस, एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस टाइम सहित आपल्याकडे जसं स्क्रीनवर जसं बघतोय आपण, हे सगळे तारीख आहे जिथं कॉल करण्यात आलेला आहे.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल आमिर. आता आणखी एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय ती म्हणजे वाल्मिक कराडनं तब्बल सहा वेळा आवादा कंपनीला खंडणी मागितली होती. दोन दोन कोटींची खंडणी त्याने मागितली होती आणि आवादा कंपनीचे जे अधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी ही माहिती आपल्या या तपासाच्या जबाबामध्ये नोंदवलेली आहे.